शुभ सकाळ मंडळी. आज ना साई दिसतोय, कारण साईला आजपासून सुट्टी पडलेली आहे, त्याचे एक्झाम संपलेत. मग त्याच्या हातात ना सकाळ सकाळी लिस्ट दिली आहे की मला सामान आणून दे, कारण अ, दुकानात सगळंच संपलं होतं. तर ते सामानाची लिस्ट त्याच्या हातात दिली. मी झाडून वगैरे घेतलं, ग्रीन टी घेतली माझी. त्यानंतर ना मी कामं करत होती तर व्हिडिओ काढला नाही. मोमोजची चटणी, मोमोजची भाजी, परत सँडविचची चटणी, सँडविचची भाजी बनवली. आणि अ, इथे ना मी आज ना घरच्या घरीच ऑर्डर घेतली होती. कोणाची तर कोमलताईची बहीण जी आहे ना दिव्या, ती येणार होती, तर तिला खायचे होते मोमोज. तर म्हटलं चल घरात सर्व रेडी आहे, तर तुला मी घरातच ऑर्डर बनवून देते. तिची ऑर्डर तयार केली, कारण तिची एक प्लेटची ऑर्डर होती, फुल प्लेटची. तर ती रेडी केली आणि मी कामावरती निघाली. कामावरून येता येताना प्रॉन्स घेतले. मला प्रॉन्स राईस परत खायचं मन झालं, कारण त्या दिवशी भरपूर भन्नाट झाला होता. पण आज तसा झाला नाही, कारण बासमती राईस वापरला होता. तर आज काही टेस्ट आली नाही. हेच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. तोपर्यंत बाय बाय.